2022 मध्ये स्थापन झालेल्या Shiv Sena Shinde गट व भाजपा यांच्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात एकही महिला आमदाराला मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं. त्यानंतर महायुती सरकारमध्ये Ajit Pawar गट सामील झाल्यानंतर Aditi Tatkare यांच्या रूपाने एका महिला आमदाराला मंत्रिपद देण्यात आलं. पण तरी देखील मंत्रिमंडळात महिलांचा समावेश फक्त नावापुरताच होता. या मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारला चांगलंच घेरलं होतं, त्यांच्यावर टीका देखील केली होती आणि याच टीकेचा विचार करून यंदा महायुती सरकारने महिलांना मंत्रिमंडळात स्थान दिलं आहे. त्यामुळे काल कोणत्या महिला आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtrakatta. महायुती सरकारमधील महिला मंत्र्यांच्या यादीतील सगळ्यात पहिलं नाव आहे श्रीवर्धन मतदारसंघाच्या आमदार Aditi Tatkare यांचं. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कन्या Aditi Tatkare मागील महायुतीच्या मंत्रिमंडळात देखील मंत्री होत्या आणि आता नव्याने स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये देखील आदिती तटकरेंनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मागील मंत्रिमंडळात Aditi Tatkare यांना महिला व बाल विकास खातं देण्यात आलं होतं. मात्र यंदा त्यांना कोणतं खातं दिलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यासोबतच महाराष्ट्र विधान परिषदेच्या आमदार Pankaja Munde यांना देखील मंत्रिपदाची शपथ देण्यात आली आहे. Pankaja Munde यांचा ओबीसी प्रवर्गावर असलेला प्रभाव, एक धुरंधर महिला राजकारणी म्हणून त्यांची निर्माण झालेली ओळख, गोपीनाथ मुंडे यांचा लाभलेला वारसा आणि यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला विजय मिळावा यासाठी त्यांनी केलेला प्रचार, या सगळ्यामुळे Pankaja Munde यांना मंत्रिपद देण्यात आले. पुणे जिल्ह्यातील पर्वती विधानसभा मतदारसंघाच्या 4 टर्म आमदार माधुरी मिसाळ यंदा मंत्रिपदासाठी इच्छुक होत्या व त्यांच्या याच इच्छेचा मान ठेवत भाजपाकडून त्यांना मंत्रिपद देण्यात आले. शपथविधीच्या सकाळीच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी माधुरी मिसाळ यांना फोन करून यासंबंधी माहिती दिली. तर पक्ष देईल ती जबाबदारी व देईल ते पद स्वीकारेल अशी प्रतिक्रिया माधुरी मिसाळ यांनी दिली होती. मंत्रिपदाची शपथ घेणाऱ्या चौथ्या महिला आमदार आहेत भाजपच्या meghana बोर्डीकर. भाजपच्या आमदार मेघना बोर्डीकर साकोरे या परभणीच्या आमदार आहेत. दुसऱ्यांदा आमदारपदी विराजमान झालेल्या meghana बोर्डीकर यांना मंत्रिपद देण्यात आलं आहे. तर meghana बोर्डीकर यांना मंत्रिपद मिळाल्याने तब्बल 10 वर्षांनंतर परभणी जिल्ह्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात पुन्हा एकदा स्थान मिळाले. काल जवळपास 39 मंत्र्यांनी शपथ घेतली, मात्र यातील फक्त 4च महिला मंत्री आहेत. त्यामुळे यंदाच्या मंत्रिमंडळात महिलांचा समावेश जरी करण्यात आला असला तरी सुद्धा तो प्रभावी नाहीये. जिथे महिलांना बरोबरीचं अर्थात 50% एवढं स्थान देणं अपेक्षित असतं, तिथे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात फक्त 10% महिला आहेत. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtrakatta या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.